मंडळी, आज आपण खमंग खुसखुशीत चवीला मस्त असे डाळवडे बघणार आहोत. हरभरा डाळीपासून बनवलेले हे वडे चवीला खूप मस्त होतात. किटी पार्टी असू देत, टी टाईम स्नॅक्स असू देत, ब्रेकफास्ट असू देत, कुठल्याही वेळेला हे खायला छानच लागतात. हरभरा डाळीचे हे मसाला वडे करायला तेवढेच सोपे आहेत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या मसाला डाळ वड्यासाठी मी हरभरा डाळ घेतली आहे. एक वाटी हरभरा डाळ मी साधारण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवली. आता चार ते पाच तास झालेत आणि ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. नंतर ही डाळ एका चाळणीत काढून मी ती निथळत ठेवली. ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. आता डाळ निथळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्याच्यातली निम्मी डाळ काढून घेते. त्याच्यातच मी एक दोन हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेलं आलं घातलंय. आता ही डाळ आपण बारीक करून घेऊया. आता ही डाळ आपल्याला थोडी ओबडधोबडच काढायची, एखाद दुसरी डाळ अख्खी राहिली तरी चालेल. आता उरलेली डाळ सुद्धा अशीच ओबडधोबड मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता या डाळीमध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घातली. आता याच्यामध्ये आपण एक चमचा धनेपूड घालूयात आणि एक छोटा चमचा हिंग घालूयात. हरभरा डाळ पचायला जड असते, त्यामुळे हिंगाचे प्रमाण जरा जास्त ठेवा. आता कढीपत्त्याची पानं मी अशी मोडून घातलेली आहेत. साधारण चार ते पाच कढीपत्त्याची पानं ही अशी मोडून घालायची. आता त्याच्यानंतर ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि ह्याच्यात थोडी अर्धा चमचा हळद घातली, त्याच्यामुळं वड्याला रंग चांगला होईल. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. मिश्रण चांगलं एकजीव झालं पाहिजे. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे वडे करायचे. छोटे छोटे गोल गोळे करून त्याला चपटा वड्याचा असा आपल्याला आकार द्यायचा आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं असेच आपण अजून वडे करून घेऊया. तोपर्यंत एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि हे वडे आपण तेलात सोडायचे आहेत. बघा, इथं आपण पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे, त्यामुळे वड्याचा शेप व्यवस्थित आलेला आहे आणि तो तेलामध्ये सुद्धा फुटलेले नाहीयेत. आता हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा म्हणजे वडे व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. आता आपण ह्याच्यामध्ये तिखट वापरलेलं नाहीये, त्यामुळं जरा पिवळसरच असे हे वडे येणार आहेत. असेच आपण इतरही वडे तळून घेऊया. बघा, आपले हे वडे तयार आहेत. हरभरा डाळीमध्ये घातलेले इतर मसाले आणि कांदा कोथिंबीरमुळं हे वडे चवीला खूप छान होतात. मी एक वडा तुम्हाला मोडून दाखवते. अगदी आतपर्यंत व्यवस्थित असा हा तळले गेलेला वडा आहे आणि मस्त खुसखुशीत झालेला आहे.
नुसता खायला सुद्धा हा वडा खूप छान लागतो किंवा तळलेली हिरवी मिरची किंवा सॉस बरोबर तुम्ही हा वडा खाऊ शकता. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आहे ना सोपी? तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.